खाली दिलेल्या वाक्यामधून अयोग्य असलेल्या पर्यायी उत्तराची अचूक निवड करा. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते, हे विधान अगदी बरोबर आहे, योग्य आहे. ठीक आहे, कारण व्यंजनात स्वर मिसळला कीच व्यंजनाला अक्षरत्व प्राप्त होते, अन्यथा नुसतं व्यंजन हे वर्ण असते आणि या व्यंजनाला आपण जेव्हा या व्यंजनामध्ये स्वर मिळवतो तेव्हा त्याचा उच्चार पूर्ण होतो आणि मग त्याला अक्षरत्व प्राप्त होत असते. ओके, ज्या वर्णांचा उच्चार स्वराच्या साहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. हे विधान सुद्धा अगदी बरोबरच आहे, कारण व्यंजनांचा उच्चार पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये कुठला तरी स्वर मिळवावाच लागतो, त्याशिवाय व्यंजनांचे उच्चार पूर्ण होत नाही. आणि व्यंजनांचे उच्चार पूर्ण नसतात म्हणून आपण त्यांना पाय मोडून दाखवतो, म्हणूनच व्यंजनांना हलंत म्हणतात. ठीक आहे, मग स्वराच्या साहाय्यावाचून व्यंजनाचा उच्चार पूर्ण होत नसतो, त्यामुळे हे विधान अगदी बरोबर आहे. दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास दीर्घ श्वास घ्यावा लागतो. ठीक आहे, दीर्घ श्वास घ्यावा लागतो, ठीक आहे, हे चुकीचं आहे. बघा, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर यांचा उच्चार दीर्घ आहे, बरोबर आहे. दीर्घ स्वर असतील, आ असेल, दीर्घ ई असेल, दीर्घ उ असेल किंवा संयुक्त स्वर असतील ए ऐ ओ औ, ठीक आहे, यांचे उच्चार दीर्घ आहेत, बरोबर आहे. त्यांची मात्रा पण दोन असते, पण त्यांच्या उच्चार करण्यासाठी दीर्घ श्वास मात्र घ्यावा लागत नाही आणि म्हणून हे विधान चुकीचं आहे. आणि मग अयोग्य विधान हेच आहे, हेच आपलं उत्तर असणार. स्पष्ट व खणखणीत उच्चारांना अनुस्वार असे म्हणतात, बरोबर आहे ना. मग ज्या शिरोबिंदूचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत असतो त्यांना आपण अनुस्वार असं म्हणतो, त्यांना आपण काय म्हणतो? अनुस्वार असं म्हणतो. ओके, आणि ज्या शिरोबिंदूचे उच्चार अस्पष्ट, ठीक आहे, किंवा ओझरते असतात, शेवटी नाकातून होतात, ठीक आहे, त्यांना काय म्हणतो आपण? अनुस्वार असं म्हणत असतो. ओके, यस, तर आपलं उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. Okay, yes.